सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रावणामध्ये हिरव्या बांगड्या का घालतात आणि का हिरवी साडी वगैरे घालायची याची मुख्य 5 कारणे अशी आहेत, जे नियम आहेत बांगड्यांसंबंधीचे ते सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. कारण अखंड सौभाग्यवृद्धीसाठी साधा आणि सोपा उपाय व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन जरूर ऐका, जेणेकरून तुम्हाला या गोष्टी नेहमी लक्षात ठेवू शकताल. शिवाय आपल्या मुलींना वगैरे सुनांना देखील तुम्ही ही जी गोष्ट आहे बांगड्यांच्या संबंधित आणि आपल्या सौभाग्यवृद्धीसाठी जरूर तुम्ही हे उपाय सांगू शकता. कारण जेव्हा आपल्याला माहीत होतात काही उपाय तेव्हा आपण पुढच्या पिढीसाठी ते राखून ठेवू शकतो आणि यामागे असलेले महत्त्व जर माहीत असेल तर ते पटवून देखील देता येतं. अनेक व्रत उपवास श्रावणामध्ये केले जातात आणि श्रावण म्हटलं की सगळ्या व्रतांची रेलचेल तर आहेच, पण सौभाग्यवती स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या हातामध्ये घालणं देखील महत्त्वाचं सांगितलेलं आहे. कारण हा पूर्ण महिना भगवान शंकरांना व माता पार्वतीला समर्पित असतो व या दोघांनाही हिरवा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तेच आपण आज पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल, प्रथमच आज आपला व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की नवनवीन माहिती तुमच्या पुढे काहीही मेहनत न घेता तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता ज्योतिषशास्त्रामध्ये हिरवा रंग हा बुधग्रहाचा मानलेला आहे. त्यासोबतच बुधग्रह हा आपल्याला प्रत्येक कार्यात सफलता प्रदान करतो हे लक्षात घ्या. भाग्य जे साथ देतं म्हणतो आपण, नशिबाची साथ मिळते ती बुधग्रहामुळे मिळते आणि हिरवा रंग हा सौभाग्याचं देखील प्रतीक आहे. म्हणूनच हिरव्या रंगाचे कपडे, हिरव्या रंगाची साडी या महिन्यात जरूर परिधान करावी. असंच नाही की फक्त लेडीजनी, जेंट्सने देखील जरूर हिरवा रंग हा परिधान करावा किंवा हिरव्या रंगाचा रुमाल वगैरे आपल्या खिशामध्ये जरूर ठेवावा. यामुळे काय होते तर प्रकृतीसोबत म्हणजेच या नेचरसोबत आपण जोडलो जातो. त्यामुळे करिअरमध्ये प्रगतीसाठी आणि संपन्नतेमध्ये वाढ होण्यासाठी खूप महत्त्वाचा असा हा ग्रह म्हणजे बुध ग्रह, याचंच प्रतीक आहे हा हिरवा रंग, जो करिअर आणि व्यवसायासाठी संबंधित असा ग्रह मानला जातो. आणि याशिवाय श्रावण महिन्यामध्ये बरेच सण वार व्रत वैकल्य असतात, त्यामुळे हिरव्या बांगड्या ह्या जरूर घालाव्यात. महिलांनी त्यांच्या पतीसाठी अखंडित दीर्घायुष्य प्राप्त व्हावं यासाठी बुधग्रह वरदान देतो किंवा बुधग्रह प्रसन्न होतो आणि हा आशीर्वाद महिलांना देतो जेव्हा ते हिरव्या रंगाचा वापर करतात.
म्हणूनच आपलं शास्त्र सांगतं की तुम्ही शिवशंकराची जेव्हा पूजा करता तेव्हा पूजा करताना हातामध्ये हिरव्या बांगड्या जरूर घातल्या पाहिजेत. यामुळे भगवान शिवशंकर मनोवांछित इच्छा पूर्ण करतातच करतात असा अनेक जणांना आलेला अनुभव आहे. तर तुम्हीही यावेळेस हा अनुभव जरूर घेऊन बघा. काय हरकत आहे या श्रावणामध्ये हिरव्या बांगड्या वगैरे घालण्यासाठी. आपण प्रकृतीशी जेव्हा नेचरशी जोडतो तेव्हा जाणूनच आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाहतो. सौभाग्य अखंडित राहण्यासाठी जे व्रतवैकल्य करतो त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आल्यामुळे ही आपली इच्छा जरूर पूर्ण होते. आता ज्या नवरा बायकोचे पटत नाही किंवा सतत वादविवाद होत असतात अशा सर्व विवाहित जोडप्यांनी त्यांच्या बेडरूममध्ये दक्षिण पूर्व भिंतीला हिरव्या रंगाने कलर जर केला तर त्यांना निश्चितच लाभ मिळतो, हे लक्षात घ्या. व श्रावण महिन्यात हिरव्या रेशमी बांगड्या 1 डझन किंवा 1.25 डझन बांगड्या खरेदी करून प्रथम माता पार्वतीला अर्पण करायच्या आहेत. स्त्रियांनी, सर्व स्त्रियांनी अशा या बांगड्या खरेदी करून माता पार्वतीला अर्पण करा व मातेला मनापासून प्रार्थना करा, मला अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्रदान कर माता, आणि तुझा हा आशीर्वाद म्हणून मी या तुला अर्पण केलेल्या बांगड्या परिधान करत आहे, असं म्हणून त्या बांगड्या तिथून घ्याव्यात आणि मग त्या परिधान कराव्यात. पण एक गोष्ट अतिशय महत्त्वाची जी लक्षात ठेवा, प्रत्येक स्त्री ही चूक करते, बांगड्या ह्या सकाळीच घालायच्या आहेत, संध्याकाळी किंवा रात्री बांगड्या हातामध्ये घालू नयेत किंवा ह्या बांगड्या काढूही नयेत. सकाळी जेव्हा आपण या बांगड्या घालतो तेव्हा त्या घालताना खास करून त्यामध्ये ऊर्जा सूर्यनारायणाची त्यामध्ये येते, रात्रीमध्ये निगेटिव्ह ऊर्जा असतात आणि रात्री कधीही सौभाग्य अलंकार महिलांनी स्त्रियांनी आपल्या शरीरातील काढू नये. बांगड्या, मंगळसूत्र किंवा अशा कोणत्याही गोष्टी रात्रीच्या काढू नयेत. व बांगड्या घालताना आता यामध्ये एक महत्त्वाचा आणखीन एक नियम तो म्हणजे पिवळ्या रंगाच्या, लाल रंगाच्या बांगड्या पण यामध्ये घातल्या पाहिजेत. लाल, पिवळा आणि हिरवा हे सौभाग्य अलंकाराचे प्रतीक आहेत आणि हे कलर आपल्याला गुरुग्रह हा पिवळा रंग स्ट्रॉंग करतो, लाल हा मंगळ ग्रह स्ट्रॉंग करतो, याशिवाय हिरवा हा बुधग्रह स्ट्रॉंग करतो. यामुळेच भगवान शिवशंकरांसोबत माता पार्वती, लक्ष्मी माता, विष्णुदेवांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून हा दृष्टिकोन या बांगड्यांच्या नियमामध्ये तर जरूर लक्षात ठेवा. असं कोणत्याही प्रकारचं यामध्ये अंधश्रद्धा वगैरे नाहीये, सगळ्या प्रकारे तुम्हाला मी समजून सांगितलेलं आहे. त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगड्या घालताना नेहमी श्रावण असो किंवा इतर कधीही सणासुदीला तुम्ही घालत असताल तर दक्षिणेला तोंड करून बांगड्या हातात भरू नका. अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट. आणि दुसरी गोष्ट जी महत्त्वाची ती म्हणजे बांगड्या डाव्या हातात एक बांगडी जास्त घालायची आहे. दोन्ही हातामध्ये समसमान बांगड्या कधीही स्त्रियांनी घालू नयेत. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट जी आजकाल बऱ्याच स्त्रियांना माहीत नाही आहे. फॅशन म्हणून सतत बांगड्या घालतात, काढतात, एकसारख्या बांगड्या घालतात, मॅचिंगच्या बांगड्या वगैरे घालतात, पण त्यामध्ये डाव्या हातात एक बांगडी जास्त नेहमी घालावी, चढ बांगडी घालावी असं म्हणतात. पूर्वीच्या काळी बघा, आपण लहान वगैरे असताना आपल्या आजी वगैरे आपल्या आईला बांगड्या भरायला नेत असे, जेव्हा कधी माहेरी आई येत असते तेव्हा, तर त्यामध्ये नेहमी कासार जे असायचे त्यांना सांगायची की चढ बांगडी घाला एका हातामध्ये, म्हणजेच डाव्या हातात जास्तीची बांगडी घाला. स्त्रियांनी या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि पुढच्या पिढीकडे या गोष्टी जरूर सांगाव्यात आणि जतन करायला लावाव्यात. श्रावणात महिलांनी बांगड्या जरूर घाला, पण ह्या बांगड्या हिरव्या, पिवळ्या, लाल रंगाच्या.